हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti's Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे. बऱ्याच दिवसापासून मला हे शेअर करायचं होतं. तर चला आज संध्याकाळच्या चहापासूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आज मी स्पेशल मिसळ बनवणार आहे. एकदम कमी वेळेमध्ये कमी सामानामध्ये होणारा पदार्थ आहे आणि ज्या दिवशी मला खरंच स्वयंपाकाचा कंटाळा येतो त्या दिवशी मी मिसळ हे बनवतच असते, कारण एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होऊन जातं. पाव वगैरे तर आपण बाहेरूनच घेऊन येतो, फक्त मिसळ बनवायची असते त्यामुळे. आणि इथं संध्याकाळचा दिवाबत्तीचा टायमिंग झालेला आहे, संध्याकाळी सातला पाच मिनिटं कमी आहेत आता. इथं दिवा वगैरे लावला, तिकडं मिसळची पण तयारी चालू झालेली आहे. आणि मिसळची रेसिपी मी काय आज तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण या आधीच्या व्हिडिओमध्ये पण ही रेसिपी मी दोन तीन वेळेस दाखवलेलीच आहे, त्याच्यामुळे रेसिपी काय मी शेअर केलेली नाहीये. फक्त इथं मी मिसळ बनवत आहे ते तुम्हाला दाखवते. आणि संध्याकाळचा रुटीनमध्ये लहान मुलं आहेत घरामध्ये, काय काय कामं असतात, कसं काय, या पण गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि एवढ्या लवकर स्वयंपाक करायचं कारण म्हणजे बऱ्याच ताईंना असं वाटतं ना, एवढ्या लवकर या का स्वयंपाक वगैरे बनवतात, तर लहान मुलं असल्यामुळे एक सात साडेसातच्या दरम्यान ते तिघं पण जेवतात. आणि आमचाही काही जास्त उशिरा जेवणाचा टायमिंग नाही आहे, आम्ही पण एक साडेआठच्या दरम्यान सगळे जेवतो, कारण लवकर जेवण झालेलं आपल्या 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 शरीरासाठी चांगलं असतं. त्याच्यामुळे आम्ही काही जास्त उशिरा जेवण करत नाहीये. एक साडेआठ ते नऊ, खूप झालं नऊच्या आतमध्येच आम्ही जेवत असतो. आणि इकडे मिसळ पण शिजत आहे, तोपर्यंत मी बाकीची पण जी काय आहेत ते कामं पण करून घेते. इकडे शिजायला टाकून आपलं कसं असतं महिलांचं मल्टीटास्किंगमध्ये आपल्याला कामं ही करावीच लागतात, एकाच वेळेमध्ये एकाच ठिकाणी आपल्याला थांबून काय जमत नाही. बऱ्याच गोष्टी असतात घरामध्ये, बरेच कामं असतात, लहान मुलं असल्यानंतर बराच पसारा असतो. जरी आपण आवरलं तरी मुलं हे पसारा करतच असतात. त्याच्यामुळे इकडे हे मिसळ शिजत आहे तोपर्यंत मी कपड्याच्या वगैरे घड्या इथं घालून घेते, कारण कपडे धुतलेले कपडे हे बाहेरचे मी तसेच आणून ठेवले होते टेबलवरती. बऱ्याच वेळा आपल्याला कधी गडबड असते त्याच्या वेळी आपण आणतो आणि टेबलवरती गोष्टी बऱ्याच वेळा ठेवत असतो. आणि इथं मी कपड्याच्या छान अशा घड्या वगैरे घालून घेतल्या आणि सगळ्यांचे कपडे सेपरेट सेपरेट केले. आमचे कपडे, मुलांचे कपडे पूर्ण सगळ्यांच्या सेपरेट घड्या घालून घेतल्या आणि तसेच कपाटामध्ये उचलून ठेवता येतील म्हटलं.
कधी स्वयंपाक चालू असताना या गोष्टी कराव्या लागतात, कधी कधी मुलांचा अभ्यास घेत असताना या गोष्टी मी करत असते. त्यांना अभ्यासाला वगैरे द्यायचं, पाच दहा मिनिटांनी त्यांचा अभ्यास चेक करायचा, तोपर्यंत मग इकडे कपड्याच्या घड्या वगैरे घालून घ्यायच्या. छान अशा व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं कपडे कपाटात वगैरे ठेवून द्यायचे, म्हणजे आपली कामं कमी होतात. तर इथं छान असे मी कपड्याच्या घड्या वगैरे घातलेल्या आहेत आणि इथं एकदम घड्या घालता घालता माझं लक्ष गेलं, इथं समोरच फोटो लावलेला आहे रिद्धी सिद्धीचा लहानपणीचा, त्यांना कडेवर घेतलेला तो फोटो काढलेला आहे. तो फोटो मला एवढा आवडला होता, त्याच्यामुळेच मी त्याला मोठा असा मोबाईल मधला फोटो प्रिंट करून आणलेला आहे आणि तो समोरच तिथे लावलेला आहे. आणि या दोघींचं बघा चाललेलं की मिसळ आणखीन शिजली का नाही, त्यांना खायची होती, त्याच्यामुळे म्हटलं थांबा एक पाच पाच मिनिटं थांबा म्हटलं, पाच मिनिटांमध्ये होईल. तोपर्यंत त्या इथं आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना कॅमेऱ्यामध्ये मी असं घेतलेलं आहे. आणि दादू पण तो हॉलमध्ये खेळत आहे. आणि इथं बघा मिसळ मी बघते तर बऱ्यापैकी ते शिजत आलेली आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं फक्त लागतात त्याला शिजण्यासाठी मटकीला. आणि इथं हे असं टेक्स्चर पण आलेलं आहे, इथं तुम्ही बघू शकता. मटकी आणि पूर्ण सगळे मसाले छान असे एकत्र झालेले आहे आणि व्यवस्थित अशी मटकी शिजलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे जण आहेत त्यानुसार आपण त्याच्यामध्ये पाणी ऍड करू शकतो. आणि पाणी ऍड करताना हे पाणी गरम करूनच घ्यायचं, त्याच्यामुळे त्याच्यावर छान अशी तरी वगैरे येते. त्याच्यामुळे इथे मी पाणी वगैरे छान असं गरम करून घेतलं आणि जेवढ्या जेवढ्या जणांची आपल्याला मिसळ बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये इथं पाणी ओतायचं. आपल्या घरामध्ये जेवढे माणसं असतील, आपल्याला किती माणसांची मिसळ बनवायची आहे त्याच्यानुसार इथं पाणी वगैरे छान असं ओतून घ्यायचं. आणि कसं मिसळ आपण पावासोबत खाणार आहेत आणि पावा पावासोबत खाताना बऱ्यापैकी ते घट्ट पण होते, त्याच्यामुळे पाणी हे जास्तच टाकायचं. आणि इथं बघू शकता तुम्ही छान अशी मी मिसळ बनवलेली आहे आणि तरी पण त्याला खूप छान आलेली आहे आणि टेस्ट पण खूप छान झाली होती, हे पण मी तुम्हाला सांगते. आणि खूप छान आणि खूप कमी वेळेमध्ये असं पोट भरणारा असा आणि सगळ्यांच्या आवडीचा असा हा पदार्थ आहे. आणि इथं बघू शकता नारळाच्या वड्या पण आम्ही खाण्यासाठी घेतलेल्या आहे. आणि आता छान अशा मिरच्या तळून घेते. इथं बघू शकता अशा छान अशा ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत, त्या पण छान तळून घेते तोंडी लावण्यासाठी. तर असा हा आमचा आजचा बेत मी बनवलेला आहे.
स्पेशल मिसळ प्लस नारळाच्या वड्या प्लस हिरव्या मिरच्या छान अशा तळून घेते, कारण आमच्या घरामध्ये बऱ्यापैकी तिखट हे खाल्लं जातं. मुलं नाहीत खात आणखीन, पण आम्हाला तर सगळ्यांना तिखट लागतं. आणि इथं फायनल मी गॅस वगैरे बंद केलेला आहे. तर बघू शकता असं अशी मिसळला तरी वगैरे छान आलेली आहे. मिरच्या पण आता छान अशा तळून झालेल्या आहेत. आपल्याला पण काय बाकीची कामं करायची असतील घरातली तर एक्स्ट्राची पण आपली कामं होऊन जातात, आपला वेळ पण वाचतो आणि घरातल्यांना पण वाटतं हा काहीतरी ठीक आहे, नवीन नवीन काहीतरी एक्स्ट्रा पदार्थ बनवलेला आहे खाण्यासाठी. तर छान असा कांदा वगैरे चिरून घेतला, लिंबू घेतलं आणि इथं बघू शकता पाव पण आलेले आहेत आणि छान असं आम्ही इथे वाढून घेतलेला आहे. इथं बघू शकता इथं ताटं वगैरे मी आता तयार करत आहे. आणि संध्याकाळचं आम्ही सगळेजण एकत्र जेवायला बसतो. मुलांचं होतं आमच्या अगोदर आणि तोपर्यंत काय मुलं झोपलेले नसतात. साडेआठला आम्ही बाकी सगळेजण जेवतो. आणि इथे मी छान असं ताट वाढून घेतलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि मिसळ खाल्ल्यानंतर आमचा प्लॅन होता आईस्क्रीमचा, त्याच्यामुळे इथं हे आईस्क्रीमचा फॅमिली पॅक आणलेला आहे व्हॅनिला. हे फ्लेवर सगळ्यांना आवडतं घरामध्ये, त्याच्यामुळे हे फ्लेवर आणलेला आहे. त्याच्यानंतर छान असा आम्ही आईस्क्रीमचा पण आनंद घेतला. सगळ्यांनी आम्ही छान अशी मिसळ खाल्ली. मिसळ पण खूप टेस्टी झालेली होती आणि सगळे घरामध्ये आमचे तिखट खातात, त्याच्यामुळे जरा मी तिखट स्पायसी बनवलेली होती. सगळ्यांनी मिसळचा आनंद घेतला आणि त्याच्यानंतर आईस्क्रीमचा पण फॅमिली पॅक आणलेला, ते पण सगळ्यांनी खाल्लं. आणि मग वेळ शिल्लक होता म्हणून म्हटलं ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. बऱ्याच दिवसापासून मला चाललेलं की माझं ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. बऱ्याच वर्षापासून गालाचा झाडू वापरत होते, पण खूप प्रॉब्लेम येतो थोड्या दिवसानंतर या झाडूला. एकतर त्याचा रेट पण जास्त आहे आणि त्या रेटनुसार आपण आणतो, पण थोड्या दिवसानंतर बरेच त्याला केस वगैरे चिटकले जातात. बऱ्याच गोष्टी घरातल्या धूळ वगैरे आपल्या घरामध्ये जास्त असते, जाळ्या असतात, त्या गोष्टी त्याला चिटकल्या जातात. त्याच्यामुळे मी हा दुसरा झाडू आणलेला आहे आता दुसऱ्या कंपनीचा, गालापेक्षा कमी रेटचा. आणि फक्त इथं सुरुवातीला आपण ज्यावेळेस त्याला आणतो त्यावेळेसच हा याच्यामधून हे धूळ वगैरे अशी निघते. त्याच्यानंतर काय नाही, फक्त हे दोन दिवस थोडी थोडी धूळ याच्यातून निघत असते, पण कुठल्याही प्रकारचे केस वगैरे त्याला चिटकले जात नाहीत. आणि या फरशीवरती अशा अशी फरशी ज्या ताईंच्या घरी आहे आणि त्याला एकदम परफेक्ट आहे. आणि त्याच्यापेक्षा याची लांबी वगैरे पण जास्त असल्यानंतर आपण बऱ्याच वरच्या वगैरे जाळ्या काढू शकतो जिथं आपला हात पुरत नाही ती. नंतर कॉटच्या खालचं वगैरे, दिवाणच्या खालचं जो काही कचरा असतो, सोफ्याच्या खाली वगैरे, तर हे पण आपण व्यवस्थित झाडू शकतो. हे सुरुवातीला फक्त थोडंसं त्याला असं झटकायचं नवीन आणल्या आणल्या आणि ही थोडीशी धूळ जी असते ते निघून जाते, पण त्याला केस वगैरे काही चिटकत नाहीत, काही नाही, एकदम व्यवस्थित असं आपण त्याला झाडू शकतो. त्याच्यामुळे म्हटलं हा आपण अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करावा. त्याच्यामुळे मी आता गालाचा काय झाडू इथून पुढे आणणार नाही. तर हा याची क्वालिटी पण छान आहे खूप, त्याच्यामुळे इथं बघू शकता तुम्ही, याचं नाव पण मी तुम्हाला शेअर. त्यानंतर सगळं आवरलं, घर वगैरे सगळं स्वच्छ झाडून घेतलं, जेवणाचे भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि मुलांचं पण काय असते, लवकर झोपलेले नव्हते, ते त्यांचे उद्योग चालू होते. भाऊलीला कपडे वगैरे घालायचे, भाऊलीला थंडी वाजत असेल म्हणून टोपी वगैरे घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी सकाळची पण तयारी करून ठेवावी म्हटलं आणि मी आठवड्यातून एकदा या गोष्टी करत असते. शेंगदाणे वगैरे छान असे भाजून घेतले, त्याचं मोठं आणि छोटं कूट दोन्ही पण करून ठेवले. आपल्याला इमर्जन्सीला मग स्वयंपाकाला उशीर होत नाही. या गोष्टी रेडी असल्यानंतर आपला पण स्वयंपाक वगैरे उरकला जातो. छान असे इथे शेंगदाणे भाजून घेतले, कारण त्याचं कूट करून ठेवायचं होतं, कारण सकाळची खूप डब्यांची गडबड असते, त्याच्यामुळे हे पण काम मग पटकन. या गोष्टी मी आठवड्यातून एकदा करतच असते, जसा वेळ भेटेल तसा, कारण लहान मुलं असल्यामुळे आपल्याला त्यांच्या मूडनुसार कामे करावी लागतात. आपल्या वेळेनुसार जरी आपण कुठले कामं करायचे प्लॅनिंग केले तरीही ते होत नाहीत, कारण मुलांच्या मूडनुसार आपल्याला पण चेंज करावं लागतं आपल्या वेळेमध्ये. त्याच्यामुळे मला जसा वेळ भेटेल तसा आठवड्यातून कुठलाही एक दिवस मी काढत असते या गोष्टीसाठी. त्या दिवशी मग शेंगदाणे वगैरे छान असे भाजून घ्यायचे, कुठल्या भाज्या वगैरे निवडायच्या असेल तर त्या निवडायच्या. तर आज माझ्याकडे वेळ शिल्लक होता, त्याच्यामुळे मी इथं शेंगदाणे वगैरे छान असे भाजून घेतले. त्याचं मोठं छोटं कूट पण मी करून ठेवणार आहे, कारण आता श्रावण महिना पण चालू झालेला आहे, त्याच्यामुळे भरपूर उपवास असतात आम्हाला दोघींना, त्यांना पण आणि मला पण. त्याच्यामुळे इथं मोठं कूट वगैरे मी जास्त काढून ठेवणार आहे आणि पातळ भाजीसाठी छोटं कूट पण, या पण गोष्टी मी करणार आहे. आणि आता त्या भाजीपाला पण घेऊन आलेला आहे, तो पण मला निवडायचा आहे. छान असं सगळा भाजीपाला व्यवस्थित असं निवडून फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि सकाळच्या पण भाजीची तयारी करायची आहे. सकाळच्या भाजीची तयारी आपण रात्रीच करून ठेवली ठेवल्यानंतर आपली कुठल्याही प्रकारची कसलीही किती पण लवकर डब्बा द्यायचा असेल तर गडबड होत नाही. आणि मला सकाळी सात वाजता डब्बा द्यावा लागतो माझ्या मिस्टरांचा, त्याच्यामुळे लवकरच आवरायला लागतं. त्यामुळे सकाळच्या भाजीची तयारी ही मी रात्रीच करून ठेवत असते. तर इथं स्वच्छ असा भाजीपाला आणलेला आहे फ्रेश सगळा, तो मी व्यवस्थित असा सगळा फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि सकाळच्या पण भाजीची तयारी ती पण करायची आहे, त्याच्यामुळे भाजी पण व्यवस्थित अशी निवडून ठेवणार आहे.
तर मी आज तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे, तर ते तुम्हाला कसं वाटलं काय ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या ताईला पुढे जाण्यासाठी नक्कीच सपोर्ट करा. चला इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. भेटूया नेक्स्ट अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. चला बाय बाय.